नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याला आकार कसे द्यायचे हे पाहणार आहे. मुंड्याला आकार देण्याचे मी बरेच व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत, परंतु आज मी दहा इंच पाठीमागचा गळा असेल तेव्हा आपल्याला कशा प्रकारे गळा मुंड्याला आकार द्यायचे आहेत आणि बारा इंच पाठीमागचा गळा असेल किंवा त्याच्या पुढे तेव्हा आपल्याला मुंड्याला आकार कसे द्यायचे आहेत हे मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर ब्लाऊजची उंची या इथे मी घेतलेली आहे तेरा इंच. तुमच्या जी ब्लाऊजची का जी काही उंची असेल ती तुम्ही या इथे घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी एक इंच प्लस करून पहा चौदा इंचावरती असं मार्किंग करून घेणार आहे. सुरुवातीला आपण दहा इंच गळा असतो पाठीमागचा तेव्हा कसा आकार द्यायचा हे पाहत आहोत. आता हे जे उंचीचं आपण मार्किंग केलेलं आहे त्यावरती एक लाईन ओढून घेऊया. शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. अजून एकदा इथं साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि मुंडा घ्यायचा आहे सहा इंच आणि एक लाईन ओढून घेऊया. तर इथे दहा इंच पाठीमागचा गळा आहे, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच आणि मुंडा सहा. आता हा जो सहा सहा इंचाचा पॉईंट आहे इथून एक आपण सरळ लाईन ओढून घेऊ आणि या लाईनवर आपण छातीचं मार्किंग करून घेणार आहे. तर छातीचा चौथा भाग किती येतो ते टाकायचं आहे. तर छातीचा चौथा भाग येतो नऊ. छत्तीस साईज आहे ही, आपण छत्तीस साईजमध्ये पाहत आहोत. तर नऊ इंच आपण इथे मार्किंग करणार आहे आणि दीड इंच हे शिलाई मार्जिन. कंबर तीस आहे तर त्यामध्ये पहा तीसचा चौथा भाग करायचा आहे, किती येतो साडेसात, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी तर साडेआठ इंचावर मार्किंग करायचं आणि हे दीड इंच पुढं शिलाई मार्जिन. कंबर मोजायला विसरायचं नाही, नाहीतर पहा फिटिंगमध्ये कमी जास्त मार्जिन राहिलं म्हणजे काय होतं, शिलाई आपली तिरकी जाण्याची शक्यता असते. तर त्यासाठी जी काही कंबर असेल त्याचा चौथा भाग करायला विसरू नका. आता या इथे आकार कसे द्यायचे, सव्वा इंच पहा या कोपऱ्यातून सव्वा इंच घेतलं, वन पॉईंट टू पाठीमागील आकार देण्यासाठी आणि पुढील आकार देण्यासाठी पाऊण इंच, पाऊण म्हणजे झिरो पॉईंट सेवन फाय हे पुढील मुंड्याला आकार देण्यासाठी या कोपऱ्यातून घ्यायचं. आता सहा इंच आपण मुंडा घेतलाय तर त्याचा मध्य करूया. हे पॉईंट घेतल्यामुळं काय होतं, मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम छान असे येतात. इथं मी पाऊण इंच घेतलं, आणि डाऊन करायचा आहे अर्धा इंच. हे डाऊन केल्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ चुनी वगैरे पडत नाही. आता आकार कसा द्यायचा, हा सेंटर केलाय ना आपण मुंड्याचा, जो काही आता तुम्ही मुंडा घेतला असेल त्याचा सेंटर करा आणि सेंटरपासून एक पाऊण इंचापर्यंत तुम्ही असं सरळ या आणि मग आकार द्यायला सुरुवात करायचा असा. आणि हा पाऊण इंचाचा जो मी पॉईंट घेतलाय त्यावर नेऊन जोडायचा असं, आणि या पाऊण इंचाच्या पॉईंटमधून इथे खाली डाऊन असं करायचं. तर हा जो आकार आहे तो एकदम छान असा आपला तयार होतो या प्रकारे जेव्हा तुम्ही आकार देता त्यावेळेस. हा झाला पाठीमागचा. आता पुढचा हा आकार कसा द्यायचा, इथं फक्त पाव इंच घ्यायचं, इथं मी मोजत नाही, इथं पाव इंच घ्यायचं. इथं इथे एक आपण तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची पहा, इथं फक्त पाव इंच अंतर घ्यायचं आणि जसं मगाशी आपण सरळ आलो त्याप्रमाणे सरळ येऊन हा जो आकार आहे तो पाऊण इंचावरती न्यायचा आणि इथं असा जोडायचा जो पॉईंट आपण इथं घेतलेला आहे तिथे. यामुळे काय होतं, पुढच्या मुंड्यालाही तुमचा इथे घोळ येणार नाही आणि इथे डाऊन केल्यामुळं इथं सुद्धा तुमचा घोळ येणार नाही. गळ्याची रुंदी घ्यायची आहे सव्वा दोन इंच, तुम्ही दोन इंच घेतली तरी सुद्धा चालेल आणि सव्वा दोन इंच इथे मी घेतलेली आहे. गळा दहा आहे तर इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आणि साडेदहावरती मार्किंग करायचं. इथे तीन इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता ब्रॉड आणि एक बॉक्स तयार करून गळ्याला आकार देऊन घ्यायचा. जर तुम्हाला गळ्याला आकार व्यवस्थित जमत नसेल तर पहा इथून पाऊण इंच घ्या असं या कोपऱ्यातून आणि असा आकार द्या, एकदम छान असा आकार तयार होतो आणि पसरट सुद्धा होतो. तर या पद्धतीने मी दहा इंचाचा गळा असताना मुंड्याला आकार कसे द्यायचे हे सांगितलं. आता आपण बारा इंच तुमचा जेव्हा डीप गळा असतो त्यावेळेस मुंड्याला आकार कसे द्यायचे हे पाहूया. तर इथं पहा मी ड्राफ्टिंग करून घेतलेला आहे, शोल्डर घेतलेला आहे पाच, मुंडा घेतलेला आहे साडेपाच आणि बारा इंच जेव्हा गळा असतो त्यावेळेस जी काही तुमची चेस्ट असेल, समजा आता इथे छत्तीस तुमची, आता मी पाठीमागील ड्राफ्टिंग जे दाखवलं त्यामध्ये छत्तीस हे दाखवलं, ड्राफ्टिंग दाखवलं, पण आता हे आपण अडतीसचं पाहणार आहे. तर अडतीसचा चौथा भाग किती होतो, साडेनऊ. तर बारा इंच गळा आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, यातून मायनस करायचं आहे अर्धा इंच, मग किती येणार नऊ इंच. मग जे आपण इथं दहा इंच गळा असताना इथून इथंपर्यंत साडेनऊ टाकतो तेच माप आपण इथं नऊ इंच घ्यायचं आहे आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन आणि कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी आणि शिलाई मार्जिन. आपण फक्त मुंडा पाहत आहोत. पहा आता मुंड्याला आकार देताना काय चेंजेस करायचे पहा. इथून आपल्याला अर्धा इंच असं आतमध्ये जायचंय. इथून जी काही आपण मुंड्याची सरळ लाईन ओढलेली आहे तिथून अर्धा इंच असं आतमध्ये जायचं आणि एक तिरकी लाईन ओढून घ्यायची अशी. आणि इथून आता आपण एक इंच पाठीमागील मुंड्यासाठी घ्यायचं आहे. पहा असं एक इंच. आणि आता मुंड्याला आकार द्यायचे. इथे अर्धा इंच डाऊन करूया आणि सहज अगदी हलक्या हाताने असे आकार द्यायचे. तर किती सुंदर असा आकार आला या इथे पहा. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. जेव्हा एकदम पहा आपला गळा जो असतो तो डीप असतो आणि ब्रॉड असतो त्यावेळेस या पद्धतीने आकार द्यायचे. इथून अर्धा इंच आतमध्ये जाऊन तिरकी लाईन ओढायची आणि एक इंच घ्यायचं आहे आणि आकार द्यायचा आहे. आता तुम्ही पुढच्या मुंड्याला आकार कसा देणार, तर इथून एक इंच पहा, जो आपला पहिला आपण जी रेष ओढलेली मुंड्याची तिथून एक इंच असं घ्यायचं आणि हा जो पॉइंट आहे इथून आपल्याला आकार द्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने जेव्हा तुम्ही आकार देता त्यावेळेस एकदम परफेक्ट असे मुंड्याचे आकार तयार होतात. तर पहा हा आकार जो मी आता देत आहे तो आहे पुढच्या मुंड्याचा आणि असा नेऊन मिळवा तुम्ही पहा. तर तुम्हाला समजलंच असेल, इथून अर्धा इंच असं इकडे बाहेर जायचं, इथून परत एक तिरकी लाईन ओढून मग इथून सव एक इंचावरती एक इंचावरती पाठीमागील आकार द्यायचा आहे आणि इथून परत एक इंच घेतला, हा झाला पुढचा मुंड्याचा आकार. एकदम सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. इथे फक्त अर्धा इंच आपल्याला चेस्टमध्ये मायनस करायला लागतं. गळ्याची रुंदी आता फक्त दोन इंच घ्यायची कारण खूप डीप आहे गळा आपला. इथे मी साडेबारा इंच पहा घेतलं आणि इथे तुम्ही अगदी पावणे चार चार इंचापर्यंत तुम्ही ब्रॉड करू शकता. इथे मी पावणे चार इंच घेते कारण मी इथून एवढे चार पावणे चार इंचाचे ब्रॉड नेक शिवलेले आहेत आणि या पद्धतीने आपल्याला कटिंगमध्ये बदल करायचे आहेत. इथे पाव इंच डाऊन करा असं आणि इथे मी गळ्याला आकार देऊन घेते गोल. इथे पहा, इथे जेव्हा आपण टक्स देतो त्यावेळेस काय होतं, हा गळा जो आहे असा पसरतो आणि हे जे आपण तिरकं कट केलेलं आहे ते परत सरळ होतं. तर त्यासाठी आपल्याला हे इथं कट करायला विसरायचं नाही. तर या पद्धतीने मी तुम्हाला दहा इंच गळा असताना मुंड्याला आकार कसे द्यायचे आणि बारा इंच गळा असताना मुंड्याला आकार कसे द्यायचे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.